मराठ्यांनी दिलेल्या सत्तेचा मराठ्यांवरतीच अन्याय, केसेस करून बसले मरणाच्या आमच्यावरती विनाकारण. आमच्या अंमलबजावणी सगळे सोयरे देत नाही. तुम्ही परत मागे त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देत नाही. मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेलं आहे, तरी तुम्ही मराठ्यांना आरक्षण देत नाही. बाकीच्या पोट जाती म्हणून घातल्या, मग मराठ्यांची पो पोटजात कुणबी म्हणून जात नाही का मधी? म्हणजे मराठ्यांवरती जाणून बुजून अन्याय करायचा आणि उगा इकडं बाहेरून बोंबलत बसायचं. त्या सारथीच्या पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहे. काय काय उपयोग आहे आम्हाला? तुम्ही ज्या काय सवलती देऊन बसलात, काय कामाच्या त्या? कोणची सवलत कामाला येते? मुलीचं उच्च शिक्षणाचं काय झालं? तुम्ही सांगितलं ना सगळ्या क्षेत्रातलं मुलींना मोफत शिक्षण, काय झालं त्याचं? का फीस घेतल्यात? मी पावत्या देतो. कोणत्या सरकारला पावत्या पाहिजेत भरलेल्या? या कालच्या आठवड्यातल्या फीस भरलेल्या पावत्या. अरे करायचं तर स्पष्ट करायचं शिका रे. काय द्यायचं ठरलं ना मुलीला मोफत शिक्षण मराठ्यांचं सगळ्या जाती धर्माच्या, स्पष्ट देऊन टाकायचं, निकष नाही फिकस नाही, दिलं मुलीला मोफत शिक्षण. अर्धवट गुंतून ठेवायचं, त्यांना विनाकारण व्हॅलिडिटीची आट घातली त्यांना पण बरं, त्याच्यात ऍडमिशनला पैसे पण घ्यायला लागले. काय याच्यामुळे तुमच्यावरती सगळ्या समाजाचे लोक नाराज व्हायला लागले आणि तुम्ही टाकलेले डाव तुमच्याच नरड्यात गुतायला लागले सरकारच्याच.
शरद पवार काल आले आणि तुमच्या याच्यावर ते बरोबर दोन दिवस होते, पण आंदोलनावर ते पहिल्यांदा काल आणि परवा आणि काल बोलले. काल ते असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा सामाजिक संतुलन बिघडणार नाही, कारण jarange पाटील हे फक्त मराठ्यांच्या आरक्षणाची गोष्ट करत नाही, तर मुस्लिम आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, या सगळ्या समाजासाठी बोलतायत.
नाही, ते काय म्हणते त्यापेक्षा माझं मन, माझी नियत, माझे विचार काय सांगतात, माझे संस्कार काय सांगतात ते माझ्यासाठी महत्वाचं आहे. मला वाटतंय मराठ्यांचं कल्याण व्हावं गोरगरिबाचं, तसंच लिंगायत समाजाचं सुद्धा व्हावं, त्या गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, गोरगरीब धनगरांना सुद्धा मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजालाही मिळालं पाहिजे, कैकाडी समाजाचा आणि राजपूत समाजाचाही प्रश्न आहे त्यांनाही मिळाला पाहिजे. ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. बंजारा समाजाचं खूप वर्षापासूनचं म्हणणं आहे की आमचा वेगळा प्रवर्ग करा, म्हणजे आमचे पोरं अधिकारी होतील, मोठे होतील. बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्गाची अपेक्षा आहे. का म्हणून आहे मी मी का मी का म्हणू नये? आमच्या लेकराचं कल्याण होत असताना त्यांच्या लेकराचं सुद्धा कल्याण आम्ही का बघू नये? आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि आमची भूमिका आम्ही स्पष्टपणाला लावून धरणार धरणार आहेत. मग परिणाम काही झाले तरी त्याची चिंता मी करणार नाही, पण सगळ्या जाती धर्मांना मात्र आरक्षण दिलं पाहिजे, त्यांचा हक्क त्यांना दिला पाहिजे. आणि वेळ प्रसंग जर आलाच तर सगळ्या समाजांना एकत्र येऊन दार खुले केले पाहिजेत विधानसभेचे. यांना पाडायचं म्हणजे पाडायचं, दार खुले करायचे आणि सगळ्यांनी आज जायची तयारी करायची.
की ते काल असं म्हटले की त्यांना वारंवार विचारलं की तुमची ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका काय आहे, त्यावर त्यांनी उत्तर असं दिलंय की चर्चेतून मार्ग काढावा आणि चर्चा ही आमच्या पक्षाची भूमिका आहे. मात्र त्यांनी स्पष्ट करायला तयार नाही की त्यांची काय भूमिका आहे, ओबीसीतून हवं की नको.
ही जबाबदारी दोघांची पण आहे, सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्षांची सुद्धा. हे जसे बोलत नाहीत तसे ते पण बोलत नाहीत, किंवा ते बोलत नाहीत तसे हे बोलत नाहीत. हे फक्त त्यांना बैठकीला बोलित तर ते यांना बोलित. म्हणजे काय नाही का, बघा मला सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगावं लागतं, कारण हे का सांगतो मी तर माझ्या सर्वसामान्य लोकांच्या मी काय बोलतो लक्षात येतो म्हणून मला सांगायला लागतं. एखादा जर काही विक्रीला बाजारात नेलं जनावर काही बैल आपण ते विकत नसला तर ते चार पाच जण येडे घालतात दुसरेच, आणि नुसते बैलाच्या पाठीवर थापटा किती आहेत, जनावराच्या पाठीवर थापटा किती आहेत, मागितला एवढ्याला आणि त्याला घ्यायचाच नसतो, दुसऱ्याच्या गळ्यात गुंतून द्यायचं लफडं. असले सवयीचे लोक आहेत हे राजकारणी, म्हणजे हे दोघं पण. हे फक्त त्याला बैठकीला बोलित आणि त्याला बोलित आणि जात कोणीच नाही. पण समाज समाज आहे शेवटी. या बळापुढं कोणाचंच बळ टिकत नाही, कोणत्याच सत्तेचं, मग समाज कोणचा असू द्या. त्याच्यामुळे ह्या बळाच्या नादी लागू नका, सुधरा.